नमस्कार. पवार आणि ठाकरे दोन राजकीय परिवार आणि या दोन राजकीय परिवारात दिलजमाई, आपसात जी काही फाटाफूट झालेली आहे, त्यांच्या दोन परिवारात एकूण चार पक्ष आहेत, तर त्यांचे दिलजमाई होईल अशा बातम्या बऱ्याच काळापासून सुरू आहेत. माझं अगदी सरळ उत्तर याच्यावरचं असं आहे, ही दिलजमाई होणं शक्य नाही. याचं कारण, जर दिलजमाई होणार असती तर ते वेगळे झालेच नसते. म्हणजे इंडस्ट्रीयल भाषेत बोलायचं झालं तर मुकेश आणि अनिल अंबानी एकत्र होते, पण त्याच्यानंतर त्यांची फाटाफूट झाली. आता या घटनेला सुद्धा जवळपास 2 दशकं होत आलेली आहेत. आजही मुकेश आणि अनिल कदाचित एकमेकांशी समारंभापुरते एकत्र येत असतील, पण दोघांचेही बिझनेस वेगळे आहेत. मुकेश अंबानी जगातील एका फार मोठ्या इंडस्ट्रियलिस्ट आणि मोठे सर्वात जास्त पैसा असलेली व्यक्ती आहे, तर अनिल अंबानी हळूहळू कुठे आता लोनमधनं बाहेर पडत आहे. ते सुद्धा असं म्हणतात त्याच्यातही सरकारची मदत घेतलेली आहे, असो पण हळूहळू आता बाहेर पडत आहे. त्याच्यामुळे ते जसं एकत्र येऊ शकले नाही, तसंच उद्धव आणि राज, शरद पवार आणि अजित पवार हे मनोमिलन होण्याच्या बातम्या कितीही येऊ देत, ते होऊ शकत नाही हे नक्की. आपण एक एक परिवार घेऊया की आणि त्यांचं का होणार नाही याचा विचार करूया. मी पहिले घेतो, पहिल्यांदा फुटलेला म्हणजे ठाकरे परिवार. 2006 साली बडवे वगैरे त्यांच्याकडे मी लागत नाही, राज ठाकरेंनी जे काही आरोप केलेले होते मला माझ्या विठ्ठलाच्या भोवती, म्हणजे अर्थात ते बाळासाहेबांना उद्देशून त्यांनी विठ्ठल म्हटलेलं होतं आणि बडवे जे कोणी असतील ते त्यांनी म्हटलेलं होतं. हे असून सुद्धा 2002 साली उद्धव ठाकरेच कार्यकारी अध्यक्ष झालेले होते. काय बाळासाहेबांना याची कल्पना नव्हती का? तर संपूर्ण कल्पना होती, तरी सुद्धा आपला राजकीय वारस म्हणून त्यांनी उद्धव ठाकरेंची नियुक्ती केली. आणि मोनोलिथिक पक्षात किंवा ज्या एक पर्सोना ओरिएंटेड पक्षात असं म्हटलं जातं की ज्याला जो कोणी पॅट्रियार्क असेल नियुक्त करतो, जनरली त्याचा फॉलोअर क्लास त्यालाच फॉलो करतो. त्याच्यामुळे अर्थात राज ठाकरेंकडे त्यांचा जो काही पुढे डिक्लाइन झालेला आहे, 2009ला पहिल्यांदा त्यांना ज्या काही जागा मिळाल्या, सध्या जो काही त्यांचा डिक्लाइन सुरू आहे तो पाहता बाळासाहेबांचा जो मानणारा क्लास होता तो त्यांच्याकडे गेला नाही, तर तो उद्धव ठाकरेंकडे आला, ही वस्तुस्थिती आहे. सध्या काहीशी राज ठाकरेंची अशी अवस्था आहे की एकेकाळी त्यांनी चक्क नरेंद्र मोदींच्या बद्दल टीका करताना लाव रे तो व्हिडिओ म्हणत महाराष्ट्रात अक्षरशः रान उठवलं होतं 2019 साली. आणि त्याच्यानंतर जेव्हा उद्धव ठाकरेंनी काँग्रेसचा हात धरला, तेव्हा काँग्रेसचे दरवाजे त्यांना बंद झाले. आता काँग्रेसकडे ते जाऊ शकत नाही. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपद मिळालं, त्यामुळे ते काँग्रेस सोडणार नाही. मग यांना भाजपकडे जाण्याशिवाय पर्याय नाही. आणि आता भाजप हा त्यांना आपल्या युतीमध्ये, महायुतीमध्ये चौथा भिडू म्हणून न घेता कदाचित किंवा त्याच प्रकारे केवळ उद्धव ठाकरेंची येत्या महापालिकेत मतविभागणी करण्याकरता वापर करू शकतो. म्हणजे अगदी सरळ शब्दात असदुद्दीन ओवैसी किंवा प्रकाश आंबेडकर यांचा ज्या प्रकारे भाजप वापर करून मतं डिव्हाइड करून स्वतः विजय प्राप्त करत आहे, त्याच प्रकारचा वापर मुंबई महापालिकेत राज ठाकरेंचा होऊ शकतो. आणि उद्धव ठाकरेंची जी काही मतं आहेत ती जेवढी फुटतील ती अक्षरशः भाजपच्या पथ्यावर पडतील. यासाठी हा एक भाग. चौथा भिडू त्यातनं आणलाच तर ती गोष्ट वेगळी, पण मला चौथा भिडू म्हणून आणायची शक्यता फार कमी वाटते. उलट राज ठाकरेंचा ते अशाच प्रकारे वापर करतील. आपण आता मग याच्यामध्ये बातम्या काय येतात किंवा मध्यंतरी इव्हन आदित्य ठाकरे काही म्हणाले, राज ठाकरे काही म्हणाले, त्याच्यानंतर मग टाळी कोणी द्यायची, मग महाराष्ट्र द्वेषी लोकांच्यापासून दूर राहा, मग महाराष्ट्र द्वेषी म्हणजे कोण, तर अर्थात मोदी आणि शहा, मग अफजल खानाचा वगैरे ते सगळे ते डायलॉग वगैरे सुरू होतात. मला एका वाक्यात असा प्रश्न आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं मनोमिलन झालं तर राज ठाकरेंची पोझिशन कुठली राहणार? नंबर 2, तिथे तर ऑलरेडी आदित्य आहेत, त्यांच्या पत्नी आहेत उद्धव ठाकरेंच्या, त्याच्यानंतर संजय राऊत आहे. मग राज ठाकरेंची पोझिशन कुठे राहणार? की वेगळेच पक्ष राहतील? तिकडे आदित्य ठाकरे 2 वेळा आमदार झाले, मंत्री झाले. आज राज ठाकरेंचा मुलगा अजून आमदार होऊ शकलेला नाही आहे. म्हणजे तिथे जाऊन त्यांना काही मिळणार आहे की या प्रकारे भाजपला मदत करूनच काही इतर फायदे होऊ शकतात? मला असं वाटतं राज ठाकरे हा दुसऱ्या मार्गाकडेच जातील. मनोमिलन या बातम्या राहतील, ते कधी होणार नाही. आपण पवारांच्याकडे येऊ. मी तुमचा मुलगा नाही म्हणून मला मुख्यमंत्री पदापासून वंचित ठेवलं, एवढं फार मोठं वाक्य, फार मोठं विधान 2022ला अजित पवारांनी केलेलं होतं. आणि त्यांनी अनेक घटना सांगितल्या. 2004 साली, 2019 साली मला कसं मुख्यमंत्री पदापासून वंचित ठेवलं. आता ज्या जखमा झालेल्या आहेत, म्हणजे पर्टिक्युलरली त्यांच्या पत्नी सुनेत्रा या सुप्रिया सुळेंच्या विरुद्ध लढल्या, भलेही त्यांचा पराभव झाला असेल पण त्या जखमा कायम आहेत. आणि आज अजित पवार स्वतःच्या आपल्या पत्नीला राज्यसभेवर पाठवण्यात यशस्वी ठरले. ही गोष्ट याच्याकरता मी महत्त्वाची मानतो की अजित पवारांच्या मोठ्या मुलाला पार्थला 2019ला मावळमधून लोकसभेची उमेदवारी द्यायला शरद पवार तयार नव्हते, हट्टानी घेतली, त्यांचा पराभव झाला. आज अजितदादा स्वतःच्या पत्नीला राज्यसभेवर पाठवू शकले. हे शरद पवारांच्याकडे असताना त्यांना मिळू शकलं असतं नाही. त्याच्यामुळे तिथे जाऊन तरी त्यांना काय मिळणार आहे? आपण दुसरा विचार करूया. सुप्रिया सुळेंना इथे मिळून येऊन काय मिळणार आहे? समजा कोणी केंद्रात अजित पवारांच्या गटाचा मंत्री होणार असेल तर ते असतील प्रफुल्ल पटेल, केंद्रीय मंत्री होतील. तिथे सुप्रिया सुळे यांचा नंबर लागू शकत नाही, कारण आपल्यालाच विरोधक अजित पवार निर्माण करणार नाही. त्याच्यामुळे या दोन्ही घराण्यात जे काही चार पक्ष आहेत फाटाफुटून तयार झालेले, 2006 आणि 2022ला जे काही फाटाफूट झालेली आहे आपापल्या काकांच्या विरुद्ध बंड करून, त्यांचं मनोमिलन होणं शक्य नाही. या बातम्या उठत राहतील, त्याला अर्थ नाही. तुर्तास इतकेच. आपण आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.